भाग्याची छेड काढणाऱ्या मुलाला सूर्या शिकवणार चांगलाच धडा, दाखवणार इंगा. लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अशात या दिवसात बघायला मिळत होतं सूर्याची छोटी बहीण भाग्यावर संकट आलं होतं. तिचा एक व्हिडिओ व्हायरल होत होता जो राजने केला होता आणि त्यानंतर आता त्या राजला चांगलाच धडा शिकवण्याचा सूर्याने ध्यास घेतलेला आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की सूर्या राजला खेचत वर्गामध्ये घेऊन येतो आणि म्हणतो की मुलगी शिकली, मुलगी जिंकली की यांच्या आतमधले पुरुष जागे होतात आणि ते ठरवतात की मुलींना त्रास द्यायचं, पण यापुढे ते होणार नाही. म्हणून अशा मुलांची वेळ असताच नांगी ठेचली पाहिजे, म्हणजे ते वळणावर येतील. सगळ्या शिक्षकांसमोर, शाळेतल्या मुलांसमोर राजचे कपडे उतरवतो सूर्या आणि त्याला धडा शिकवतो आणि म्हणतो की यापुढे जर कोणत्या गावातल्या कोणत्याही मुलीची जर छेड काढण्याचा प्रयत्न केला, त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला ना, तर गाठ सूर्याशी आहे, एकेकांना चांगलंच बघून घेईन म्हणून. राजला त्याची चुकी कळते, तो सूर्याचे पाय धरतो आणि म्हणतो की यापुढे त्याच्याकडून अशी चुकी होणार नाही आणि जे काही झालं त्यासाठी माफी. तर सध्या तरी सूर्याने राजला चांगलाच धडा शिकवलेला आहे आणि भाग्याला आणि गावातल्या कोणत्याही मुलीला त्रास देणाऱ्या मुलांना सुद्धा त्याने एक चांगलाच धडा शिकवलेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यानंतर आता पुढे ही कहाणी, ही गोष्ट काय वळण घेणार. सध्या तरी सूर्याने आपल्या बहिणीसाठी स्टँड घेत तिची साथ दिलेली आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.